नमस्कार, गौरी स्पेशल डेकोरेशन या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल डेकोरेशन आयडियामध्ये अतिशय युनिक असा गौरीचा प्रकार पाहणार आहोत. तर ही अतिशय रुबाबदार अशी सोफ्यावरती बसलेली राजलक्ष्मी स्वरूपातील गौराई कशा पद्धतीने बसवता येईल हे पाहणार आहोत. तर सोफ्यावरती गौराई बसवण्यासाठी मी अगोदर सोफ्यावरती एक वस्त्र अंथरूण घेतलेलं आहे. तर त्यावरती आपण हंडा ठेवलेला आहे आणि जो हंडा आहे तो आपण अर्धा भरून घेतलेला आहे. तर अर्धा हंडा धान्य भरून घेतल्यानंतर आपण एक छोटी देवाची कळशी घेतलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे आणि वर आपण दोन दांडिया क्रॉसमध्ये बांधून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण ती धान्यामध्ये ठेवायची आहे. तर याला आपण सेलोटेपने चिटकवू सुद्धा शकतो. हा जो हंडा आहे तो आपण स्पंजच्या गादीवरती ठेवलेला आहे, त्यामुळे तो हलत आहे. तर त्याला आपण साईडने आपण कपडा सुद्धा गुंडाळू शकतो किंवा मग अशा पद्धतीने लेगिन्स आपण सोडणार आहोत. तर ही आपण लेगिन्सपासनं गौरीचे पाय तयार केलेले आहेत, तेही अगदी घरच्या घरी तुम्ही कापसापासनं किंवा मग कुठल्याही वस्त्रापासनं हे लेगिन्समध्ये पाय बनवू शकता. तर आता आपण साडी ड्रिपिंग करणार आहोत, म्हणजेच साडी जो नेसता पदर आहे तो आपण तसाच ठेवायचा आहे आणि आतमध्ये साडीच्या संपूर्ण प्लेट्स करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि निऱ्या केल्यानंतर आपण त्याला एका काटापीने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण निऱ्यांची प्लेटिंग केल्यानंतर साईड पदर सुद्धा करून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी साईड पदर करू शकता किंवा मग बॉडीवरती ही साईड पिन करू शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण प्लेट्स केल्यानंतर आपल्याला याला सुद्धा काटापिने सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थितपणे प्लेटिंग केल्यानंतर आपण या ठिकाणी काटापिन लावून घेणार आहोत. तर ही अगदी साधी सोपी अशी सोफ्यावरती बसलेली किंवा मग खुर्चीवरती बसलेली गौराई अगदी सहज आपण तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या जी प्लेट्स झालेल्या आहेत आणि जो नेसता पदर आहे तो आपण या हंड्यामध्ये छान टक करून घ्यायचा आहे. तर ही साडी आपण उजव्या बाजूने ज्या पद्धतीने नेसतो त्याच पद्धतीने हंड्याला नेसवून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी हंडा वापरू शकता, कळशी वापरू शकता किंवा मग साधा डब्बा सुद्धा वापरू शकता. तर आता आपल्या ज्या उरलेल्या निऱ्या आहेत त्या हंड्यामध्ये आपल्याला टक करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही दोरीच्या साहाय्याने किंवा नाडीच्या साहाय्याने या निऱ्या बांधू सुद्धा शकता. तर वरती आपण कळशी ठेवलेली आहे, म्हणजे आपली अर्धी जी हाफ बॉडी आहे ती तयार होईल. आणि गळ्यासाठी किंवा हातासाठी या ठिकाणी आपण दोन दांडिया क्रॉसमध्ये बांधून घेतलेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपल्या ज्या साईड पिनच्या किंवा मग पुढच्या ज्या निऱ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित सेट करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या निऱ्या व्यवस्थित दिसत नसतील तर तुम्ही या ठिकाणी याला प्रेससुद्धा करून घेऊ शकतात किंवा जर सॉफ्ट साडी मटेरियल असेल तर अगदी त्या सहज प्लेट्स व्यवस्थित दिसतात. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण साडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आणि आता आपण गौरीचे हात जोडून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी आशीर्वाद देणारे हात सुद्धा बसवू शकता किंवा मग गौरीचे दोन्हीही सुट्टे हात सुद्धा बसवू शकता. तर या दांडियाला दोन्ही बाजूनी आपण हात व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. तर अतिशय रुबाबदार अशी सोफ्यावरती हात टेकून बसलेली गौराई आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला साईड पिनचा पदर सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि आता आपण दागिने घालायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर तुम्ही या ठिकाणी कंबरपट्टा घालू शकता किंवा मग दागिने घालू शकता किंवा मग मुखवटा घालू शकता, हे आपल्या चॉईसनुसार आहे. पण शक्यतो अगोदर दागिने घालायचे आणि नंतर मुखवटा ठेवायचा, त्यामुळे मुखवट्याला अजिबात स्क्रॅच पडत नाही किंवा मुखवटा हलत नाही. तर या ठिकाणी आपण कंबरपट्टा घातलेला आहे. आज आपण अतिशय राजेशाही लुक आपण गौरीला देणार आहोत, म्हणजेच पूर्वीच्या राणी किंवा महाराणी अशा पद्धतीचा साजशृंगार करायच्या. तर या ठिकाणी आपण सगळ्यात मोठा हार घातलेला आहे. त्यानंतर आपण छोटे छोटे असे हार घालणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण दागिने घालायचे आहेत. आणि ही जी बसलेली गौराई आहे तर तुम्ही आशीर्वाद देणारे हात सुद्धा खूपच सुंदर दिसतात. फक्त आपण सोफ्याच्या ज्या दांड्या आहेत त्यावरती हात टेकून बसलेली ही राजलक्ष्मी स्वरूपातील गौराई दाखवणार आहोत, त्यामुळे आपण सुट्टे हात वापरलेले आहेत. तर तुम्ही कुठल्याही स्वरूपामध्ये अशा पद्धतीची गौरी बसवू शकता. आता मी या ठिकाणी गौरीचा मुखवटा बसवणार आहे. तर त्यासाठी वरची जी दांडी आहे त्याला मी एक कॉटनचा कपडा घट्ट बांधून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण अगदी हलकत असा हा मुखवटा ठेवून घेतलेला आहे. आणि ज्या आडव्या दांडी आहेत त्याला आपण गौरीचे दोन्ही हात सेट केलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बांधून घेऊ शकता किंवा मग दोरीच्या साहाय्याने अडकवू सुद्धा शकता. तर अशा पद्धतीने आपली अतिशय सुंदर अशी अगदी झटपट गौरी तयार होते. तर आता आपण गौरीला शेला सुद्धा देणार आहोत. तर हा जो लुक आहे तो अतिशय राजलक्ष्मी स्वरूपात किंवा मग रॉयल लक्ष्मी असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर ज्या पद्धतीने राणी महाराणी अशा पद्धतीचा सेला किंवा मग नऊवारी साडी दागदागिने घालायच्या, अगदी त्याच पद्धतीने आपण गौरीला नटवू शकतो किंवा तसा लुक देऊ शकतो. तर अशा पद्धतीचा राजेशाही लुक अतिशय सुंदर दिसतो आणि अगदी सहज आपण अशा पद्धतीचा लुक देऊ शकतो. तर आता आपण गौरीचे पाय ठेवणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाय ठेवले तरी सुद्धा चालतील किंवा स्किप केले तरी सुद्धा चालतील, कारण आपली जी साडी आहे ती जर प्लेटिंग व्यवस्थित केलेली असेल तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर अशी गौरी आपली तयार होते. तर या ठिकाणी आपण पाय ठेवल्यानंतर साडी व्यवस्थित करायची आहे आणि आता आपण गौरीला नथ घालणार आहोत. तर आपला जो गौरीचा राजेशाही लुक आहे तो अगदी झटपट तयार होतो. तर अशा पद्धतीची अत्यंत सुंदर आणि खूपच रुबाबदार अशी सोफ्यावरती बसलेली ही राजलक्ष्मी स्वरूपातील गौराई आपली झटपट तयार होते. तर हा लुक दिसण्यासाठी अतिशय सुंदर दिसतो आणि ही लक्ष्मी जी आहे ती अतिशय रुबाबदार सुद्धा दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही गंगावन, गजरा असा कुठलाही लुक तुमच्या गौरीला देऊ शकता. तर अशाच नवनवीन गौरीच्या डेकोरेशन आयडियासाठी आपल्या चॅनेलवरती नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.